हवामान विभागाने दिलेल्या ताज्या alert मध्ये सध्या कर्नाटकमध्ये चक्रीवादळ सक्रिय आहे. पुढील 5 दिवसात मध्य प्रदेश, विदर्भ, छत्तीसगड, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात गडगडाटी वादळ, विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा 40 ते 60 प्रति किलोमीटर तास यासह मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. नैऋत्य मोसमी वारे बंगालच्या उपसागरात प्रवेश केल्यानंतर पुढे केरळच्या दिशेने वाटचाल करतील आणि 1 जून रोजी सरासरी तारखेला केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने अंदाज वर्तवलाय की यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. एप्रिलमध्ये केलेल्या अंदाजानुसार यंदा 106% पावसाची शक्यता आहे. IMDच्या अंदाजानुसार 19 मे रोजी मान्सून अंदमान निकोबार बेटावर पोहोचण्याची शक्यता आहे. त्यानंतर मान्सून देशाच्या इतर भागांकडे सरकणार आहे. खरं तर दरवर्षी मान्सूनचे अंदमानात 21 ते 22 जूनच्या दरम्यान आगमन होत असते. यंदा मात्र 2 ते 3 दिवस आधीच मान्सून अंदमानात पोहोचणार आहे. यामुळे राज्यासहित संपूर्ण देशभरातील शेतकऱ्यांसाठी ही एक मोठी आनंदाची वार्ता राहणार आहे.